लाभलं लाभलं संत कृपेने लाभलं. खरं संताचीच कृपा व्हायला पाहिजे माणसाला. माणसाने किती बी बाजूबाजूला पळालं तर काहीच मिळणार नाही. ही खुर्ची मिळणं म्हणजे माणसाला फार भाग्य मोठं आहे म्हणायचं. सकाळीच मला फोन आला की की बाबा तुला सेवा करायला मातपूरला जावं लागतंय. बघा भाग्य बी कसं लागलं, मातपूरला जावं लागतंय म्हणल्याच्या नंतर बघा आमच्या भाग्यामध्ये रामनगर तांडा. बघा रामनगरमध्ये किती आता हे मोठे मोठे महात्मे आहेत, त्यांच्या पुढे मी बोलणार आहे काय, मी तर लहान आहे, पण बघा कसं भाग्य आहे. सत्संग करायची म्हणजे साधं सुद्धा करायचं नाही सत्संग. आज किती वर्षापासून सत्संग करतोय मी, काहीतरी आठ दहा वर्षे झालं. तर मी तेव्हापासून बघतोय सत्संग करतेत लोक, नुसते कपडे धुवून निर्मळ करून येऊन सत्संगामध्ये बसलं म्हणजे ती सत्संग पावली नाही. अरे तुम्ही कपडे नुसते धुवून येऊन बसला म्हणजे सत्संग झाली का ती? नाही झाली. सत्संग करायची तर अशी करायची की आपल्या ह्या तणाला जरी धुतलं, ह्या तणाला धुतलं तरी हे शरीर आहे, शरीराला धुवून काय उपयोग आहे? तणाला धुवून येऊन जरी बसला तरी ती सत्संग पावणार नाही.
काय टमाटर.
आणि तुम्हाला सत्संगच खासच घडवून घ्यायची म्हणलं तर तुम्ही ह्या मधल्या आत्म्याला धुवा, आत्म्याला असं धुवा की त्या आत्म्यावर काहीच राहू नये म्हणून तसं धुवायचं, तर ती सत्संग करायची. आता सत्संगामध्ये काही काही मी बघतोय येतेत कसे जातेत कसे, आणि सत्संगामध्ये बसूस तरच सत्संग आहे. बाहेर जर पडलं सत्संग सुटून त्याची दुसरी सत्संग लागली मायाची. अरे नाही बाबा, आज दहा वर्षापासून सत्संग करतोय म्हणजे काही साधी नाही. आज बघा हे तेज मिळणं म्हणजे काही सोपी वा गोष्ट नाही, हे सोपं नाही आहे.
हे तसं हे ज्याच्या भाग्यामध्ये आहे त्यालाच मिळणार आहे. मुकीचं फोन आलं की तुला असं असं रामनगर तांड्यामध्ये जावं लागतंय, तुझी सेवा तिथं आहे. मला तीन वाजल्यापासूनच मी निघाय सुरू, म्हणजे मला हेच होईना गेलं ना. मला सेवा लागली, पहिली वेळ आहे. तर सेवा करण्याचं म्हणजे हे इथं आज फुलाची माळ घातली म्हणजे हे काही हे नाही. फुलाची माळ मला मी काही निवळ हे केलेला माणूस नाही, मी भयानक भयानक विचित्रपणा केलेला माणूस आहे. पण बघा भाग्यामध्ये काय दिलं सद्गुरूनं, पण तसं वागायला पाहिजे तर सद्गुरू देत असते, असं देत नाही. आता तुम्ही मेहनत शेतामध्ये कंटिन्यू केली तरच तुम्हाला पीक देणार ना ते. तुम्ही ह्याच्यामध्ये सत्संगामध्ये मेहनतच करून जर निर्मळ मनानं बसत ना हो तर तुम्हाला काय हे इथं खुर्ची मिळेल का नाही. ही अग्नीची आहे, ही सत्य बोलायची आहे, ह्याच्यामध्ये खोटं जमणार नाही. बघा आता मी असं तर पेणार माणूस, मला आमच्या एका गा तंड्यामधल्या माणसानं म्हणलं की बाबा मी पेलं म्हणजे मला रस्ता पुरत नव्हता, किती पन्नास फुटचा रस्ता पुरत नव्हता. मला बघितलं की लोक आधीच आरफिलानं आलवा म्हणून आधीच पळायचे. मग त्याच्यामधून मला सद्गुरूनं वरून काढलेला आहे. मग मला इसराय जमतंय नाही. मग ते पेल्याच्या नंतर मला एक म्हणे बाबा चल तू सत्संगाला चल, अरे याच्यामध्ये काय पडलंय, अरे कुठं सत्संगामध्ये चल, अरे चल म्हणला आहे तिकडं कुठं, तर म्हणला दिल्लीला जावं लागतंय. अरे म्हणलं कोण आहे, तर बाबा असं असं शिकाचं आहे म्हणले, दाढीवाला आहे, पगडी आहे. अरे म्हणलं तसले देव बकळ बघितले, बहात्तर पासून बघत आलोय, म्हणलं देव लय बकळ आहेत, कायाचं काय आलंय. नाही नाही म्हणलं रे बाबा तू चल. मग असं करीत करीत एक दिवशी तंड्यामध्ये सत्संग आले, रामराव गुरुजी नारायण महाराज आले सत्संगाला. त्यानं म्हणला ये म्हणला बस, मी पिऊन फुल. तर मी आता ते महागल्या कडीला बसलो, इथं स्टेजवर सांगू लागले. तर तिथून मी महागल्या कडीला बसलेलो, तिथून त्या स्टेजवरल्या महात्म्याला माळ घातली फुलाची, फुलाची माळ घातल्यानंतर मी तर मागं बसलेलो. पण बघा सद्गुरूला कसं माणसाला हे करायचे ते बघा. आता तिथं मी बसलेलो तर इथं माळ घातल्याली, सत्संग सुटली, तर मी खिशात हात घातला तर मध्ये फुल निघालं, खिशामध्ये फुल निघालं. तर मी थोडा विचार केला, मी म्हणलं माझ्या खिशात फुल आणि स्टेजवर तर तिथं माळ घातली आणि इथं कसं काय फुल आलं. मग थोडा जरा माझ्या मनाला थोडं हे झालं.